दुसऱ्या वेताचे ते 13-14 लिटर आणि तिसऱ्या वेताचे ते 15 ते 16 लिटरची म्हैस. हे तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तिला आता आपल्याकडे 16 लिटर दूध आहे.
बर.
3 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर दूध चालू आहे.
हा,
सकाळी 5 संध्याकाळी 5. नुसतं बघून किंवा भैयांच्या जेव्हा मी गोटा करेन आणि भैया ठेवून मग मी निवांत इस्त्रीचे कपडे घालून फिरेन म्हटलं तर होणार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गारगोटी येथे आलेलो आहे आणि या ठिकाणी श्री स्वामी डेअरी फार्म या फार्मवरती आलेलो आहे. या ठिकाणी मुरा म्हशी विक्रीसाठी देखील आलेल्या आहेत. तर आपल्याला या ठिकाणी माहिती देखील मिळणार आहे, म्हशी देखील मिळणार आहेत आणि म्हशींचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि तुम्ही कधी या गोट्याला भेट दिली तर इथे सुद्धा तुम्हाला या बाबतीत माहिती मिळणार आहे. प्रथम आपण जे संदीप कांबळे आहेत, जे की या डेअरी फार्मचे ओनर आहेत, त्यांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी संदीप कांबळे, श्री स्वामी डेअरी फार्म, पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूरमधून प्रेक्षकांचं आपलं स्वागत.
तर आता किती म्हशी आणलेत?
म्हशी आपण एक लोड आणलेला आहे, 11 म्हशींचा एक लोड.
बर, याच्या आधी कधी लोड आणलेला?
याच्या अगोदर एक 8 दिवसापूर्वीच एक लॉट संपला, घेऊन आलेलो तो विक्री गेला.
तर मंडळी, 8-8 दिवसाला लोट येतात, विक्री देखील होतात. आता ह्या दुसऱ्या लॉटचा आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे, कारण की कोल्हापूरच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात या म्हशींची चर्चा आहे आणि या ठिकाणी रिझनेबल रेटमध्ये सर्व शेतकऱ्यांना म्हशी मिळतात. तर दादा, या लॉटमध्ये कशा कशा म्हशी आणल्यात?
या लॉटमध्ये पहिला रो आहे, दुसऱ्या वेताचे आहेत, तिसऱ्या वेताची 15-16 लिटरची पण म्हैस उपलब्ध आहे या लॉटमध्ये.
हा, बर,
आणि थोड्याशा रिजनेबल रेटमध्ये, आता थोडं महाग आहेत पण आपण तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी रिजनेबल रेटमध्येच म्हशी आणले.
भेटेल
सगळ्यांपेक्षा थोडंफार कमी आणि गॅरंटीड म्हशी आपण इथं देतो.
गॅरंटेड. बरोबर आहे. काय काय गॅरंटी राहील आपल्याकडे?
गॅरंटी आपल्याकडे दुधाची राहते. एक तर तुम्ही 2 वेळा 3 वेळा किती वेळा धारा काढून बघा.
बर
त्याच्यानंतर म्हस पाणवली नाही तर आपण त्याची पूर्ण जबाबदारी घेतो.
बर,
एखाद्या वेळेस म्हस पण रिटर्न घेईन आपण आणि त्यांना बदलून सुद्धा आपण त्याची जबाबदारी पूर्ण घेतो. भांड्याचा विषय, जर तुम्ही म्हस घेऊन गेलात एक महिन्याभरात जर भांडं वगैरे आलं तर म्हस पूर्णपणे बदलून देतो आपण, एकही रुपया न घेता.
बरोबर आहे. तर यामध्ये आता काय किमतीच्या म्हशी आहेत?
त्याच्यामध्ये 1,20,000, 1,30,000, 1,40,000 याच किमतीच्या म्हशी आहेत. 1.50 सगळ्यात हायेस्ट 1.50चीच म्हैस आहे.
बर, आता बरेच शेतकरी मित्र म्हणतात आम्हाला हरियाणावर डायरेक्ट 10 म्हशीचा लॉट आणायचा आहे किंवा
आपण त्यांना सुद्धा पूर्ण मदत करतो. उलट जर ज्या शेतकऱ्याला लॉट घ्यायचा आहे 10 म्हशींचा 20 म्हशींचा, तर मी त्यांना स्वतः, कारण आज जर मी हा व्यवसाय करतोय तर प्रत्येक म्हशी मागे 2,000 3,000 रुपये मी कमिशन खातोच, म्हणजे मी ते कमवतोच माझं घर चालण्यासाठी.
बरोबर
पण ज्याला लॉट घ्यायचा मी डायरेक्ट तिथं जाऊन त्यांना एजंट गाठून देतो, त्यामध्ये माझं काही कमिशन राहणार नाही.
हं.
आपण म्हशी कुठल्या पद्धतीने घ्यायच्या, कशा घ्यायच्या याची गॅरंटी आणि त्यांचं सगळं मार्गदर्शन तिथं केलं जाईल त्यांना.
बर. बरोबर बरोबर.
त्याच्याबरोबर म्हणजे त्याची खरेदी होईल आणि माझीही खरेदी होईल.
बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचा काय फायदा होईल, समजा एका मशीन मागे जर माझे 2000 रुपये इथे असतील तर त्यांचे 20,000 रुपये डायरेक्ट वाचले जातात.
हं.
मग त्या 20,000मध्ये कमीत कमी त्यांचा कमीत कमी 8 दिवसाचं चाऱ्याचं नियोजन तर करता येईल त्यांना त्या पैशामध्ये.
बरोबर. बरोबर बरोबर. दादा, इथला रेट आणि तिथल्या रेटमध्ये काय फरक असेल?
इथल्या रेट आणि तिथल्या रेटमध्ये फरक हा असतो की येण्याचा खर्च आपला जोडला जातो, त्याच्यानंतर गाडीमध्ये येणारे जे वर्कर्स आहेत त्यांचा पगार, गाडीमध्ये लागणारं साहित्य, हा सगळा जोडून वरती मग काय असेल ते 1-2 हजार रुपयाचे हे ठेवून आम्ही इथं विकतो.
बर. तुमचे. बर.
हेच त्यांना तिथं गेल्यानंतर त्यांचा काय असेल तो तिथं खर्च जो समोरासमोर होईल, त्याच्यानंतर व्यवहार आहे तो एजंट त्यांच्या शेतकऱ्यांच्यात आणि त्यांच्या समोरासमोर व्यवहार करून देतो आपण त्यांचा.
हं. बरोबर. हं. बरोबर.
त्याच्यामुळे जे काय वाचतील ते त्यांचे वाचणार आहेत पैसे.
बरोबर. इथं जर म्हैस घेतली तर एक 2000 3000 फक्त एक्स्ट्रा जातील.
2-3 हजार रुपये एक्स्ट्रा जाणार.
पण
इथं घेतले तर आज तुम्हाला बऱ्याच काही गोष्टींची खात्री मिळेल. म्हणजे म्हैस चरत नाहीये किंवा भांडं बाहेर आलं, जसं तुमचा शेतकऱ्यांचा मुद्दा होता तो भांडं बाहेर आलं किंवा एका तानामध्ये दूधच येत नाहीये, त्या सगळ्या गॅरंटी आपण घेऊनच म्हशी देतो.
बरोबर. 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 आणि तिकडे जाण्यात खर्च पण येतो, येण्या जाण्यात दिवस पण जातात.
येण्या जाण्याचा त्यांचा येण्या जाण्याचा खर्च होईल, परत हरासमेंट वेगळी गोष्ट आहे. येईपर्यंत गाडी आम्हालाही झोप नसते, कारण काय होईल आजच्या ह्याच्यात काय सांगू शकत नाही.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ज्यांना 4, 5, 7, 8 म्हशी घ्यायच्या त्यांनी शक्यतो न जाण्याचा हे करून इथंच घ्या, आणि ज्याच्या 10-20 म्हशी घ्यायच्या त्यांनी बिनधास्त तिथं जा.
आणि मला एक सांगा, आता बरेच शेतकरी आहेत की त्यांना मॅनेजमेंट जमत नाही आणि म्हशी तर खरेदी करतात पण गोटा काही दिवसांनी विकायची पाळी येते.
बरोबर. काय आहे, मी आता बरेच शेतकऱ्यांना मी सांगतो की तुम्ही आलात तर शेतकरी काय करतो की ज्या गोट्यावर म्हशी खरेदी करायच्या त्या गोट्यावर न राहता कुठेतरी लॉजवर राहणं आहे, कुठेतरी बाहेर झोपणं, त्यापेक्षा त्या गोट्यावर राहा.
हं. बरोबर.
तुम्हाला एक रात्रीचा त्रास होईल, मच्छर चावतील, त्याच्या पलीकडे काहीच होणार नाही. त्यांच्या गोट्यावर राहा. त्यांच्या गोट्यावर राहिल्यानंतर तुम्हाला त्याचा फायदा असा होणार आहे की भैया काय करतोय, चाऱ्याचं नियोजन, पाणीचं नियोजन, ती म्हैस काय खाते काय नाही खात, किंवा त्या म्हशीचं त्याच्यामध्ये चारा किती टाकतोय, वैरण टाकल्यानंतर त्याच्यावरती सरकी पेंड वगैरे जो आपला सुग्रास आहे तो किती टाकतोय, पाणी किती वेळा पाजतोय, ती म्हस खाते की नाही, त्याच्यावरती गहू भुसा टाकला जातोय की नाही.
हं. हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
आणि मग कारण आज जर आमचेच भैये किंवा दुसऱ्या डेअरीचे जे भैये 16 लिटर 19 लिटर दूध काढतात तर ते काय आज कोण जादूगर नाही आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
ते हे सगळं शक्य होते ते गोट्याच्या नियोजनावरती.
बरोबर.
आज ते भांडी बाहेर येत नाही ते फक्त गोट्याच्या नियोजनावरतीच, किंवा गोट्याचा जो उतार आहे तो उतार कमीत कमी पाहिजे, तेव्हा ते तुमचं भांड्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
बरोबर. हं, हं. बरोबर.
मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, जो कोणी असेल त्याने कमीत कमी एक रात्र थांबा, दिवसाचं तुमचं पूर्ण नियोजन बघा त्यांचं, आणि मग ते गोटा चालवायला घ्या. तुम्ही काय होतं आता बरेच वेळेस की यूट्यूब बघून किंवा ट्रेनिंग घेऊन किंवा काही घेऊन जर तुम्ही म्हशी खरेदी करणार असाल तर मग ते चुकीचं आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
फिजिकली तुम्ही स्वतः त्या गोट्यामध्ये पाहिजे.
राईट.
ज्या वेळेस तुम्ही ती गोष्ट फिजिकली स्वतः कराल त्यावेळेसच त्या गोष्टी तुम्हाला सहज शक्य होतील.
बरोबर
अन्यथा नुसतं बघून किंवा भैयांच्या जेव्हा मी गोटा करेन आणि भैया ठेवून मग मी निवांत इस्त्रीचे कपडे घालून फिरेन म्हटलं तर होणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि जे ज्ञान देणारे आहेत आपले, आता जे ट्रेनिंग देणार आहेत ते काय त्यांचं ज्ञान तुम्हाला देणार आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं तुम्हाला त्या ज्ञानाचा फायदा कसा करता येईल हे तुमच्यावर डिपेंड आहे.
राईट.
त्यामुळं तुम्ही फक्त त्यांचं ज्ञान घेऊन की बाबा हा मी आज गोटा करतोय आणि मग मला विक्री करायची वेळ आली, मग ते चुकीचं होते. त्यापेक्षा तुम्ही स्वतः फिजिकली तिथं 2 दिवस ॲटलिस्ट थांबा, ज्या गोट्यातून तुम्ही म्हशी खरेदी.
बरोबर. हम्म.
आता हरियाणामध्ये पण बऱ्याच ठिकाणी जातो आपण, तर ते गोट्यावर कधी नसतात लोक, रात्री झोपायला आपल्या घरी किंवा त्यांच्याकडे जी सोय असेल ती.
हम्म. बरोबर
मग ॲटलिस्ट तुम्ही ते गोट्यावर एका गोळ्या करता म्हशी खरेदी केल्यानंतर 10 म्हशी, तर त्या गोट्यात भैयांपाशी जावा, त्यांच्याशी संवाद साधा, ते भैये काय करतात आणि मग आपण काय करायला पाहिजे आणल्यानंतर, त्याचा बराच फरक पडतो या गोष्टीत आपल्याला.
बरोबर. राईट. तर माहिती घेण्यासाठी आपल्या गोट्यावरती शेतकरी येऊ शकते का?
बिंदास येऊ शकतात माहिती घेण्यासाठी. या आता मधीच आपण मुंबईतला एक मुलगा आहे, त्याचे वडील ॲडव्होकेट आहेत, तर फक्त त्या मुलाला त्यांनी ट्रेनिंगसाठी म्हणून माझ्या भैयाबरोबर 4 दिवस ठेवला होता.
हम्म. बर बर बर
आणि तो पोरगा पण इतका जिद्दी होता, खरंच त्याचं कौतुक करावं असं वाटतं. तो पोरगा MA झालेला मुलगा, आज तो माझ्या भैयापाशी राहून 4 दिवस इथे राहून त्याने गोट्यातली सगळी कामं करून आता महिन्याभराने आम्ही त्यांच्या म्हशीच्या खरेदीसाठी जाणार आहे.
बरोबर बरोबर. तर आजच्या लॉटमध्ये ज्या म्हशी आहेत त्या काय दुधाच्या आहेत?
आजच्या लॉटमध्ये म्हशी आहेत ते पहिला रू वगैरे आहेत ते 10 ते 12 लिटरपर्यंत आहेत, दुसऱ्या वेताचे ते 13-14 लिटर आणि तिसऱ्या वेताचे ते 15 ते 16 लिटरची म्हैस आहे.
हम्म. बर. आणि काय गाब म्हैस आहे का?
एक गाभण म्हैस आम्ही आणले या लॉटमध्ये, एक ट्रायल म्हणून की शेतकऱ्यांना हवी असते काही काही दूध गाभण पाहिजे, दूध गाभण पाहिजे म्हणून, त्याच्यामुळे आम्ही एक म्हैस ट्रायल म्हणून आणलेले नाही.
बर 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 बर.
दुसरे ती 3 महिने चेक करून आणलेली आहे गाभण, आणि दूध आता तिला सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 असं 10 लिटर दूध चालू आहे.
किती महिन्याचे गाभण आहे आणि काय दूध चालू आहे? बर बरोबर. आता आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी दाखवा. बघू शकता या म्हशीची चाल आणि बॉडी स्ट्रक्चर. तर संदीप दादा, या म्हशीचं काय डिटेल आहे?
ही म्हैस आहे तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तिला आता आपल्याकडे 16 लिटर दूध आहे, 8.5 लिटर दूध सकाळी, 8.5 लिटर 17 लिटर आहे, पण आपण सांगताना शेतकऱ्यांना 16 ते 15 लिटरच सांगतो.
बर. हम्म. बर बर बर.
मोठ्या मापाची म्हैस आहे, कासेला एकदम ओके आहे.
हम्म. काय किंमत होईल या म्हशीची?
या म्हशीची किंमत फक्त 1,50,000 रुपये.
1,50,000. हायेस्ट रेटची हीच आहे का म्हैस?
हा हायेस्ट रेटची म्हैस हीच आहे.
बरोबर बरोबर. तर मंडळी बघू शकता हिचं बॉडी स्ट्रक्चर आणि एकदम प्रॉपर हरियाणा मुरा म्हैस जे म्हणतो आपण तशी एकदम टॉप क्वालिटीची ही फुल ब्रीडची म्हैस आहे.
दादा, ही 2 नंबरची म्हैस सोडली आपण, तर हिचा काय?
हा, ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे. हिला सध्या 12 लिटर दूध चोख चालू आहे.
बर,
12 लिटर दूध चालू आहे, दुसऱ्या वेताची म्हैस आहे. का हिची किंमत फक्त 1,30,000 रुपये.
काय किंमत होईल हिची? बर बर बर
हे पहिला रो आहे. 12 लिटर दूध हिचं पण चालू आहे सध्या.
बर बर बर. हा हा हा.
दाताला 6 आहे, कासेला पाडा आहे.
आणि किंमत?
किंमत हिची 1,43,000 रुपये.
बरोबर बरोबर. तर मंडळी, ही एक 4 नंबरची म्हैस आहे. आपण मोजक्याच म्हशी व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दादा, हिची काय डिटेल आहे?
ही पण पहिला रो आहे, दाताला 4 आहे. हिला 11 लिटर दूध सध्या चालू आहे.
म्हैस तर छोटी आणि 11 लिटर दूध.
11 ऍक्च्युली हिचा 13 लिटर दूध चालू आहे, पण आपण सांगताना शेतकऱ्यांना 1-2 लिटर कमी दूध सांगतो, जेणेकरून जर तिथे त्याच्या गोट्यात जर 1-2 लिटर दूध चांगलं निघालं तर ते आपलं तिथं नाव पण निघेल.
बर, बरोबर. म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका आहे.
बडा धमाका आहे.
बरोबर बरोबर. आणि काय किंमत, कितीला विक्री कर?
किंमत हिची फक्त 1,30,000 रुपये.
1,30,000. काय कमी जास्त?
कमी काय आपण त्यामध्ये मार्जिनच ठेवलेलं नाही साहेब.
बर. तर दादा, आता हिची काय डिटेल आहे या म्हशीची?
ही म्हैस गाभण मी म्हटलेलं तुम्हाला, एक म्हैस गाभण आपण आणले, ती म्हैस आहे.
बर बर बर.
3 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर दूध चालू आहे, सकाळी 5 संध्याकाळी 5.
हा, बर,
म्हशीचं माप बघा, पूर्ण मोठ्या मापाची म्हैस आहे.
बरोबर बरोबर. मंडळी बघू शकतो आपण. काय रेट होईल हिचा?
हिचा होईल 1.25.
बरं, शेतकरी म्हणले चेक करून द्या आम्हाला, समोरासमोर तर चेक करून द्या.
आपण त्यांनी शेतकऱ्यांनी जरी त्यांचा डॉक्टर आणला तरी चालेल किंवा आपल्या गोट्यावरच्या डॉक्टरला चेक करून आपण देऊ.
बरोबर बरोबर. तर शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंट नुसार आपल्याला गाभण म्हशी मिळू शकतात का?
हा, त्यांनी जशी रिक्वायरमेंट देतील तसे आपण त्यांना जनावर आणून देऊ शकतो.
बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण पूर्ण माहिती घेतली. अशा म्हशी आहेत मंडळी, फुल साईजच्या म्हशी आहेत. ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवरील संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा आणि म्हशी तुम्ही खरेदी करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.